मी एका खाजगी रुग्णालयात सफाई कामगार म्हणून काम करत होते. माझा मुलगा स्कॉलरशिपवर डॉक्टरीचे शिक्षण घेत होता. जेव्हा त्याची ट्रेनिंग याच रुग्णालयात सुरू झाली तेव्हा त्याने मला सांगितलं की इथे कोणालाही हे कळता कामा नये की तू माझी आई आहेस. त्यामुळे मी त्याच्यासमोर रुग्णालयात साफसफाईचे काम करत असे आणि तो परक्या व्यक्तीसारखा माझ्याकडे दुर्लक्ष करून बसलेला असे. त्याची ट्रेनिंग संपली आणि त्याला उत्कृष्ट कामगिरीबद्दल अव्वल स्थान मिळालं. प्रमाणपत्र आणि पदक वितरणाच्या कार्यक्रमात त्याचं नाव जाहीर झालं. पण ज्यांच्या हस्ते त्याला हे सन्मान मिळणार होते त्यांना पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण समोर उभी असलेली ती व्यक्ती तर. माझ्या नजरा लादीवर लांबवर गेल्या. जिथे सुमितच्या चपलांचा मागोवा थांबला होता तिथेच मी माझी नजर परत वळवली आणि पुन्हा लादीवर पोछा लावायला सुरुवात केली. माझं हृदय आतून तुटत होतं, डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला विश्वासच बसत नव्हता की माझा स्वतःचा मुलगा सुमित माझ्याशी असं वागू शकतो. जो माझं रक्त आहे, त्याला मी किती प्रेमाने वाढवलं होतं, त्याच्यासाठी किती त्याग केला होता, त्याच्या प्रत्येक सुखासाठी झोप हराम केली, सुखाचा त्याग केला. हे सगळं प्रत्येक पालक आपल्या मुलांसाठी करतात, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी स्वप्न पाहतात. पण आता जेव्हा सुमितला त्याच्या मेहनतीचं फळ मिळालं, त्याचं स्वप्न पूर्ण झालं, तेव्हा त्याच्या नजरा बदलल्या होत्या. तो आपल्या आईलाच विसरला होता. माधुरी नावाची एक सुंदर शिकलेली मुलगी त्याच्या सोबत होती. इकडून तिकडून ऐकलं होतं की ते दोघं एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि लवकरच लग्न करणार आहेत. हे ऐकून मला आनंदच झाला की एवढी चांगली मुलगी सुमितच्या आयुष्यात येणार आहे. एके दिवशी मी सुमितला म्हणाले की बेटा, कधीतरी दोन क्षण माझ्यासोबत येऊन बस ना. जेव्हापासून तो हॉस्पिटलमध्ये शिफ्ट झालायस तेव्हापासून तू घराकडे फिरकलाच नाहीस. असं वाटतंय की तुझं आमच्याशी नातंच तुटलं आहे. माझ्या या बोलण्याचं उत्तर देण्याऐवजी सुमित इकडे तिकडे पाहू लागला आणि मग रागाने म्हणाला की किती वेळा सांगितलं आहे की मला हॉस्पिटलमध्ये बेटा म्हणून हाक मारू नकोस. जर कोणाच्या कानावर हे गेलं तर माझा किती अपमान होईल याचा विचार केला आहेस का? एक कामगार मला आपला मुलगा म्हणते हे कोणाला समजलं तर? सुमितच्या या शब्दांनी माझं मन पार तुटून गेलं. पण मी आई होते ना, आईचं हृदय मुलाच्या शंभर चुकांवर पांघरून घालू शकतं. मीही तसंच केलं. स्वतःला समजावलं की तो बिचारा मजबूर आहे, त्याचं मोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं असतं, त्यामुळे त्याला कुटुंबाबद्दल बोलणं कठीण जात असेल. हे विचार करून मी अश्रू गिळून शांत राहिले. पण जेव्हा सुमित माझ्या समोर अनोळखी होऊन जात असे तेव्हा माझ्या मनावर खोल वार होत असे. आता जेव्हा मला कळलं की तो डॉक्टर माधुरी सोबत लग्न करणार आहे तेव्हा मी आनंदाने वेडीच झाले होते. डॉक्टर माधुरी एक वर्षापूर्वीच हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. त्या फारच सज्जन, संवेदनशील आणि दिसायलाही खूप सुंदर होत्या. ऐकण्यात आलं होतं की त्या फार श्रीमंत घराण्यातील आहेत. प्रॅक्टिससाठी त्या त्या हॉस्पिटलमध्ये नोकरी करत होत्या आणि त्यानंतर स्वतःचं नवीन हॉस्पिटल उघडण्याचा त्यांचा मानस होता.
माझ्या मुलाला देखील त्याचं भविष्य उज्ज्वल दिसत होतं, म्हणूनच तो तिच्या मनात स्थान मिळवण्यासाठी तिच्या पुढे मागे फिरत होता. माधुरीला देखील त्याची सोबत आवडू लागली होती. त्या दिवशी मी त्यांना एकत्र पाहिलं तेव्हा माझ्या मनात आलं की त्यांची दृष्टच काढावी. अनावरपणे मी माझ्या मुलाकडे गेले, पण त्याने मला रागाने अडवलं की हे काय करताय मावशी, माझ्याजवळ काय येताय, मागे उभं राहा, दिसतंय का तुमचे कपडे किती घाण आहेत, किती दुर्गंध येतोय, आणि ही लादी बघा नीट साफ केली आहे का? तो मला खूपच रागाने बोलला आणि तिथून निघून गेला. मी जमिनीवर बसून रडू लागले. माझा स्वतःचा मुलगा त्याच्या आईला असं कसं झिडकारू शकतो? त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी इतका तिरस्कार का? हे पाहण्याआधीच मी मेले असते तर बरं झालं असतं. आजवर मी स्वतःला हे सांगून समाधान दिलं होतं की एक दिवस तो बदलून जाईल. जेव्हा तो डॉक्टर होईल तेव्हा तो अभिमानाने सर्वांना सांगेल की मी त्याची आई आहे, एक साधी सफाई करणारी बाई जिच्या मेहनतीमुळे तो या स्थितीत पोहोचला आहे. पण तो मला स्वीकारायलाच तयार नव्हता. मी स्वतःला आवरण्याचा प्रयत्न करत असे, स्वतःवर बंधन घालण्याचा प्रयत्न करत असे की मी त्याच्याकडे पाहणार नाही. पण जेव्हा तो समोर यायचा तेव्हा मी माझ्या हृदयाच्या हातून मजबूर होऊन त्याच्याकडे बघत असे. त्याच्या डोळ्यात माझ्यासाठी राग आणि तिरस्कार पाहून मी क्षणाक्षणाला जगत होते आणि क्षणाक्षणाला मरत होते. माझी अवस्था माझा लहान मुलगा पाहत होता तर तो रागाने म्हणाला की आई, दादा आपल्यातून निघून गेला आहे, तो कधीही आपल्याला स्वीकारणार नाही आता, कारण तो आता मोठा डॉक्टर होत आहे. त्याला नेहमीच मोठा माणूस बनण्याची इच्छा होती आणि त्याची ही इच्छा पूर्ण होत आहे आणि त्याचं लग्नही एक खूप चांगल्या आणि श्रीमंत घराण्यात होणार आहे. आता जर त्या लोकांना हे कळलं की तो एका काम करणाऱ्या बाईचा मुलगा आहे तर तुला माहीतच आहे की काय होईल. अभय तीव्रतेने मला म्हणत होता. मी त्याच्या तोंडावर हात ठेवत असे. माहिती होतं की तो जे काही बोलतोय ते सत्य आहे, पण माझं मन ते मान्य करायला तयारच नव्हतं. तो तुझा भाऊ आहे, त्याच्याबद्दल इतका वाईट विचार करू नकोस. तो आपल्यापैकीच आहे. तो एक दिवस परत आपल्या जवळ नक्कीच येईल. तो ही गोष्ट नक्कीच स्वीकारेल की आपणच त्याचे एकमेव नातेवाईक आहोत या जगात. अभय मला म्हणाला की आई, तू या स्वप्नांच्या दुनियेतून बाहेर ये आणि दादाकडून अपेक्षा करणं सोडून दे. बस माझे आता काही महिनेच राहिले आहेत. माझं मास्टर्स पूर्ण होईल, देवाच्या कृपेने मला खूप चांगली नोकरी भेटेल, मग मी तुला माझ्यासोबत इथून खूप दूर घेऊन जाईल. तो मला सांत्वन देत असे आणि मी हसत असे. माहित होतं की अभय आणि सुमितमध्ये जमीन आसमानाचा फरक होता. सुमित तर लहानपणापासूनच स्वार्थी होता, तर अभय लहानपणापासूनच माझी किती काळजी घेत होता आणि माझ्या सर्व आशा त्याच्यावरच होत्या. पण काय करू, मी आई होते. माझ्या मुलावर मी राग धरू शकत नव्हते. अभयच्या खूप जास्त सांगण्यावरही मी या हॉस्पिटलमध्ये नोकरी करणं सोडलंच नव्हतं, कारण आशाने मी सुमितला एकदा पाहू शकत होते.
अभय पार्ट टाइम नोकरी करू लागला होता, ज्यामुळे आमच्या घरातले खर्च आणि गरजा सहज पूर्ण होत होत्या. पण मी तरीही कोणत्याही परिस्थितीत ही नोकरी सोडायला तयार नव्हते. जर घरी बसून राहिले तर सुमितचा चेहरा कसा पाहू? किती वेळा त्याला सांगितलं होतं की तू घरी ये, आमच्या सोबत राहा, का तू हॉस्टेलमध्ये राहतोस? पण तो एक कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत असे. त्या दिवशी मी ऐकलं होतं की आता जितकेही इथे डॉक्टर प्रॅक्टिस करत आहे त्या सर्वांना सर्टिफिकेट दिले जाणार आहे. ते सगळेच आपल्या पालकांसोबत येऊन या कार्यक्रमात सहभागी होतात. जेव्हा ही गोष्ट मी डॉक्टरांकडून ऐकली तेव्हा माझं मन आनंदाने उडू लागलं होतं. याचा अर्थ आता सुमितही ही गोष्ट स्वीकारेल की मी त्याची आई आहे. आता उघडच आहे की त्याला त्याच्या आईला बोलवावंच लागेल. मी अत्यंत आनंदी झाले होते. उद्या कार्यक्रम होता आणि संध्याकाळी जेव्हा मी सुट्टी करून घरी निघाले तेव्हा सुमित वेगानं पावलं टाकत माझ्या जवळ आला आणि म्हणाला की उद्या कार्यक्रम होणार आहे हॉस्पिटलमध्ये. आणि अजून त्याची गोष्ट अधुरीच होती की डॉक्टर माधुरी तिथे आला. काय बोलणं चालू आहे? काही नाही, मी मावशींना सांगत होतो की उद्या साफसफाई चांगली झाली पाहिजे. उद्या खूप सारे पाहुणे येणार आहेत, त्यामुळे साफसफाईकडे विशेष लक्ष ठेवा. दुःखाची एक तीव्र लहर मला माझ्या संपूर्ण अस्तित्वात उतरताना जाणवली. जेव्हा माझा स्वतःचा मुलगा मला मावशी किंवा कामवाली म्हणत होता तेव्हा मला ही गोष्ट खूपच विचित्र वाटत होती. होय, मी कामवाली होते आणि कित्येक वर्षांपासून मी इथे कामवालीचंच काम करत होते. पण कधी मला कुणाच्या बोलण्याने इतकं वाईट वाटलं नव्हतं जितकं मला सुमितच्या बोलण्याने वाटत होतं. पण माझं मन आनंदाने हा विचार करून नाचू लागलं होतं की उद्या कार्यक्रमात तो मला आई म्हणून बोलवेल. सगळ्यांना समजेल की तो माझा मुलगा आहे आणि मीच त्याला जन्म दिला आहे. हे सर्व माझ्या मेहनतीचं फळ आहे की तो आज या ठिकाणी आहे. मला खात्री होती की सुमित हेच सांगण्यासाठी माझ्या जवळ आला होता की मी उद्या छान साडी नेसून यावी. घरी आले तर मी माझी नवी साडी बाहेर काढून ठेवली. माझ्या ओठांवर हास्य होतं. अभयने मला अशी तयारी करताना पाहिलं तेव्हा तो थपकूनच राहिला. काय झालं आई? ही तयारी कुठल्या आनंदात आहे? तू कुठे जात आहेस का? आणि आज तू खूप खुश दिसतेस. जेव्हा मी त्याला सुमित बद्दल सांगितलं तेव्हा तोही शांत राहिला. आई, उद्या तू सुट्टी घे. त्याच्या बोलण्यावर मी त्याच्याकडे गुमसुम होऊन पाहू लागले. काय? का पण असं का म्हणतोयस तू? आणि उद्या मी सुट्टी का घेऊ? तो नजर चुकवू लागला. बस असंच, तुझी तब्येत ठीक नसते आणि आता तू ही नोकरीही सोडून दे. काय फायदा स्वतःला थकवण्याचा जेव्हा तुझ्या गरजा पूर्ण करण्यास मी सक्षम आहे. पण मी डोकं हलवून त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं होतं. उद्या माझ्या मुलाच्या जीवनातील सर्वात मोठा दिवस होता आणि मी कशी त्या आनंदात सहभागी होऊ नये, कारण उद्या तर तो मला सगळ्यांच्या समोर आई म्हणून बोलावणार होता. मी नवी साडी आणि नवी चप्पल घालून हॉस्पिटलला गेले तर अभय मला उदास नजरेने पाहत होता. कार्यक्रम सुरू झाला होता आणि सर्व कर्मचारीही तिथे हजर होते. मीही एका कोपऱ्यात उभी होते. एक एक करून सर्व कर्मचाऱ्यांना आणि डॉक्टरांना स्टेजवर बोलावून त्यांना सर्टिफिकेट देण्यात येत होतं आणि त्यांच्या आई वडिलांनाही स्टेजवर आमंत्रित केलं जात होतं.
मी कल्पनेतच स्टेजवर स्वतःला पाहत होते आणि मग सुमितला देखील स्टेजवर बोलावल्या गेलं. त्याने एक छोटंसं भाषण दिलं की कशा प्रकारे त्याने मेहनत करून हे यश मिळवलं आहे. मला त्याचं ते बोलणं खूपच विचित्र वाटलं, कारण त्यात कुठेही आईच्या त्यागाचा उल्लेख नव्हता. तेव्हा त्याने एक नजर माझ्यावर टाकली आणि मग माझ्या चेहऱ्याकडून नजर फिरवली. मग तो म्हणाला की मी माझ्या आईला स्टेजवर आमंत्रित करतो. माझे पाय उचलण्याआधीच मी एक आधुनिक झगमगीत साडी नेसलेली एक स्त्री स्टेजच्या दिशेने जाताना पाहिली. तो म्हणाला की ही माझी आई आहे आणि आज मी जे काही आहे ते हिच्यामुळेच आहे. त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं. मला वाटलं की मी कोसळून पडेन. माझ्या डोळ्यांपुढे काळोख दाटला होता. तेव्हाच कुणीतरी माझा हात घट्ट पकडला. मी पलटून पाहिलं तर तिथे अभय उभा होता. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी सुमितकडे इशारा केला. अभय हळू आवाजात म्हणाला, मी म्हणूनच तुला सांगितलं होतं की आज सुट्टी घे, कामाला जाऊ नकोस, किंबहुना तू ही कायमची नोकरी सोड. पण तू माझं ऐकलं नाहीस आणि बघ तुला किती वेदना सहन कराव्या लागतात. तुला मी याच यत्नांपासून वाचवू इच्छित होतो. तो मला घरी घेऊन आला. मी पूर्णतः हैराण आणि त्रस्त होते. विश्वास बसत नव्हता की एखादा मुलगा असा कसा वाग बदलू शकतो. मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा मी तरुणपणीच विधवा झाले होते. माझ्यासोबत दोन लहान मुलं होती. हे नशीब की माझ्या डोक्यावर स्वतःचं छत होतं आणि मग एखाद्या दयाळू नातेवाईकाच्या माध्यमातून मला या हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली. पगार चांगला होता, ज्यामुळे मी स्वतःचं आणि माझ्या मुलांचं संगोपन करत होते. सुमित लहानपणापासूनच अभ्यासात खूप चांगला होता. मला आजही तो दिवस आठवतो जेव्हा मी कामावरून परतले तर सुमित माझ्या जवळ आला आणि म्हणाला की आई, माझा ऍडमिशन फी भरायची आहे, त्यासाठी अधिक पैसे लागतील. जर या पैशांचा बंदोबस्त नाही झाला तर माझं ऍडमिशन होणार नाही, माझं स्वप्न पूर्ण होणार नाही. आई, तुला असं वाटतं का की तुझा मुलगा त्याची ही इच्छा मनात घेऊनच या जगातून निघून जावा? मी माझ्या मुलाच्या तोंडावर हात ठेवला की अशा गोष्टी बोलू नकोस बेटा, असं बोलू नकोस, मी तुझ्याशिवाय मरून जाईल. मला वाटतं की तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी. तर मग आई, माझ्या फीचं काहीतरी बंदोबस्त करून दे, अजून दोन तीन दिवस आहेत. मग मी विचार केला की मी माझ्या मुलासाठी काय करू शकते. मी एका हॉस्पिटलमध्ये झाडू पोछा करायची, चांगला पगार मिळायचा, ज्यातून मी एक रुपयाही स्वतःसाठी खर्च करत नव्हते. एक दिवस जेवण बनवलं तर ते दोन दिवस पुरवत होते, जेणेकरून माझी मुलं शिकून मोठी होतील, त्याची ही इच्छा पूर्ण होईल. आता त्याची फी भरणं आवश्यक होतं आणि माझ्याकडे असलेले पैसे संपले होते. त्याचं म्हणणं होतं की जर ऍडमिशन नाही मिळालं तर तो मॅट्रिकचे पेपर्सही देऊ शकणार नाही. मला मॅट्रिक काय आहे हे ठाऊक नव्हतं, पण इतकं मात्र कळत होतं की जर तो या परीक्षेत पास झाला तर तो पुढे शिकून मोठा डॉक्टर होऊ शकतो. मी माझ्या परिसरात राहणाऱ्या सरिताला हे सांगितलं तर ती हसली आणि म्हणाली की अरे, डॉक्टर श्रीमंत लोक होतात, ज्यांच्याकडे खूप पैसा असतो. असं ऐकलंय की त्यांची फी खूप जास्त असते. आपल्यासारखे गरीब लोक तर फक्त डॉक्टर होण्याची स्वप्न बघू शकतात.
अरे नाही सरिता, माझा मुलगा खूप हुशार आहे, खूप लायक आहे. तू पाहशील एक दिवस तो मोठा डॉक्टर होऊन दाखवेल. फक्त एकदा त्याचं ऍडमिशन झालं की त्यानंतर सगळ्या अडचणी सोप्या होतील. माहित नाही का, पण माझ्या मनातून एक आवाज येत होता की माझा मुलगा एक ना एक दिवस मोठा माणूस होईल. मग मी एक घरात आणखी काम करू लागले. माझी हॉस्पिटलची ड्युटी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच पर्यंत असायची आणि बाकीच्या वेळेत मी काहीतरी दुसरं काम करू शकत होते. आता मी एक घरात साफसफाईचं काम करू लागले. सकाळच्या वेळेत तिथे दोन तास लावून घरात संध्याकाळी जात असे. त्यांच्याकडे मी मिन्नतवाऱ्या करून ऍडव्हान्स पैसे घेतले आणि अशा प्रकारे मी माझ्या मुलाच्या ऍडमिशनचे पैसे मिळवून दिले. तर त्याच्या डोळ्यात चमक आली. तो खूप आनंदित होता की त्याचं स्वप्न पूर्ण होईल. संपूर्ण रात्रभर तो बसून अभ्यास करत असे. शाळेतून परत आल्यावर पुस्तकात डोकं घालून बसत असे. मी त्याला कधीही त्रास देत नव्हते. कधी कोणत्याही कामासाठी त्याला काही सांगत नव्हते. माझा लहान मुलगा देखील अभ्यासात खूप चांगला होता, पण त्याला माझ्या मोठ्या मुलासारखा अभ्यासाचा ध्यास नव्हता ना. तो मोठा माणूस होण्यासाठी वेडा होत होता. तो खूप विचित्र गोष्टी बोलायचा ज्या माझ्या लक्षात येत नसत. तो नेहमी आपल्या भावाला म्हणायचा की माणसाने मोठा माणूस नाही तर चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करायला हवा. सुमित त्याच्या या बोलण्याचा मजाक उडवायचा की तू कुठल्या काळातील गोष्ट बोलतोयस, आजकाल असं कोणीही विचार करत नाही. ज्याच्याकडे पैसा असतो, सत्ता असते, सगळे त्यालाच सलाम करतात, सगळे त्याच्याच मागे पुढे फिरतात आणि जगही त्यालाच सलाम करतात. चांगुलपणाने काय करायचं आहे? त्याच्या या गोष्टींचं मला खूप वाईट वाटत असत. मी त्याला म्हणत असे की चांगुलपणासोबत कोणतीही ताकद मुकाबला करू शकत नाही. यश मिळणं ही चांगली गोष्ट आहे, पण याचा अर्थ असा नाही की माणसाने यश मिळवून चांगुलपणा आणि वाईटपणा यातला फरकच विसरावा. आणि तो डोकं हलवून बाजूला व्हायचा. मग रात्रंदिवस मेहनत करून त्याने मॅट्रिकचे पेपर्स दिले. जेव्हा निकाल आला तेव्हा अपेक्षेप्रमाणे सुमितने मला सांगितलं की त्याने संपूर्ण परिसरात टॉप केलं. सर्वात जास्त गुण त्याच्याकडे होते. आता सरकारकडून त्याला स्कॉलरशिप मिळेल. आता तो खूप चांगल्या कॉलेजमध्ये शिकू शकतो. हे ऐकूनच मी आनंदाने नम्र झाले. सर्व परिसरातील स्त्रिया म्हणत होत्या की माझा मुलगा पुढे शिकू शकत नाही. गरिबांच्या मुलांनी इच्छांना मनात ठेवूनच जगाचा निरोप घेतला पाहिजे, कारण डॉक्टर होणं सर्वांच्याच आवाक्यातली गोष्ट नाही. पण माझ्या मुलावर मला विश्वास होता की तो नक्कीच एक दिवस यशस्वी होईल. आणि मग त्याने शहरातील सर्वात मोठ्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. त्याच्या चांगल्या युनिफॉर्मसाठी, त्याच्या पुस्तकांसाठी, त्याच्या अकॅडमीच्या फीसाठी, हे सर्व करण्यासाठी मला खूप मेहनत करावी लागली. जरी त्याचं शिक्षण मोफत होतं तरी इतर अनेक खर्च होते ज्यांना पूर्ण करण्यासाठी मी खूप मेहनत घेत असे. अभय अजून मॅट्रिकमध्येच होता. तोही अभ्यासात खूप चांगला होता. त्याचे गुणही चांगले येत असत, पण तो सुमित सारखा त्याच्या क्लासमध्ये कधीही टॉप करू शकला नाही. सुमित त्याला हसत म्हणायचा की तुझे गुण नेहमी माझ्यापेक्षा कमीच असतात, तू नेहमीच माझ्या मागे राहशील. आणि अभय त्याचं बोलणं खांदे उडवून ऐकत असे, जणू त्याला त्याची पर्वाच नव्हती.
दिवस महिने आणि महिने वर्षांमध्ये बदलले. मी सुमितसाठी दुहेरी मेहनत घेत होते, जेणेकरून माझ्या मुलाला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासू नये. तर अभय लहान वयातच लहान मुलांची शिकवणी घेऊ लागला होता. तो त्याचे स्वतःचे खर्च स्वतः उचलत होता. सुमित त्याला हसत म्हणायचा की तू अभ्यासात चांगला नाहीस, तुझ्याकडे खूप मोकळा वेळ आहे, म्हणूनच तू हे काम करू शकतोस. मी असे लहान काम करू शकत नाही, कारण मला मोठा माणूस बनायचं आहे, डॉक्टर बनायचं आहे आणि मला यासाठी खूप अभ्यास करायचा आहे. जर मी माझा वेळ असाच वाया घालवत राहिलो तर मी कधीच पुढे जाऊ शकणार नाही. अभय जेव्हा त्याला सांगायचा की तू देखील ट्युशन शिकवून आईचं ओझं कमी करू शकशील, तर तो त्याला हेच उत्तर देत असे की मला एक मोठा माणूस बनायचं आहे, तुझ्यासारखं साधं आयुष्य नाही जगायचं. अशा वेळी मीही अभयला समजावत असे की तुला हे काम करण्याची काय गरज आहे, मी आहे ना तुमच्या खर्चासाठी, तुमची आई अजून जिवंत आहे, तुम्ही दोघांनीही आपापल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. पाच वर्षांचा कालावधी गेला आणि मग एक दिवस सुमितने मला सांगितलं की आता तो हाऊस जॉब करू इच्छितो. त्यानंतर तो एका हॉस्पिटलमध्ये नियमित नोकरी करू लागला. त्याचा पगार लाखोंमध्ये असेल ही कल्पना त्याच्या डोळ्यात चमक आणत होती आणि तो आता छोट्या मोठ्या नोकऱ्या करीत होता. त्याच्या कपड्यांवरून कळत होतं की तो जे काही कमावतो ते त्याच्या कपड्यांवर, त्याच्या हुलियावर खूप खर्च करतो. तो दिसायला खूप प्रभावशाली व्यक्तिमत्वाचा मालक होता. माझी त्याच्यावरून नजरच हटत नव्हती. आता सुमितने घरी खूप कमी यायला सुरुवात केली होती. पहिल्यांदा जेव्हा तो पूर्ण रात्र घरी आला नाही तेव्हा मी संपूर्ण अंगणात फेरफटका मारत फिरत होते. अभय मला पाहून म्हणाला की आई तू काळजी करू नकोस, तो आपल्या कुठल्या मित्रासोबत असेल, लवकरच येईल. पण मग दोन दिवसांनी जेव्हा तो घरी आला तेव्हा म्हणाला की मी हॉस्टेलमध्ये शिफ्ट झालो आहे, मी माझा आवश्यक सामान घेण्यासाठी आलो आहे. त्याच्या वागण्यात एक विचित्र परकेपणा आला होता. मला खूप विचित्र वाटलं की तुझं स्वतःचं घर असताना तू हॉस्टेलमध्ये का राहशील? तो म्हणाला की बस आता मी घरी राहून असं काम करू शकत नाही. माझ्या काही कामांसाठी मला एकांत आणि शांतता हवी आहे आणि ती मला माझ्या हॉस्टेलमध्येच मिळू शकते. मी त्याला म्हटलं की भेटायला येत जा, तुला पाहिल्याशिवाय मला समाधान मिळत नाही. आणि त्याने माझ्या बोलण्यावर फक्त डोकं हलवून उत्तर दिलं. कितीतरी दिवस निघून जात तो मला भेटायलाच येत नसे. मी त्याच्यासाठी रडत राहिले आणि मग एके दिवशी मी त्याला आपल्या हॉस्पिटलमध्ये पाहिलं. मी अस्वस्थपणे त्याच्याकडे गेले, पण त्याने मला पाहून लगेच गायब होण्याचा प्रयत्न केला. मी त्याला संपूर्ण हॉस्पिटलमध्ये शोधत राहिले, पण त्याचा पत्ता लागला नाही. त्याच संध्याकाळी तो घरी आला आणि म्हणाला की आई, ज्या हॉस्पिटलमध्ये तू काम करतेस तिथेच आता मी प्रॅक्टिससाठी येत जाईल. त्यावेळी अभयही माझ्या जवळ होता. मी आनंदाने फुलून गेले. म्हणजे आता तुला मी रोज पाहू शकेन, मी म्हटलं. तर तो म्हणाला, पण मी तुझ्याकडे एक विनंती करतो. त्याच्या या बोलण्याने मी थोडी चकित झाले. तो म्हणाला की कोणालाही सांगू नकोस की मी तुझा मुलगा आहे, एका काम करणाऱ्या बाईचा मुलगा. आई, तू समजू शकतेस की मी डॉक्टर होतोय आणि अशा परिस्थितीत जर कोणाला समजलं की जी महिला हॉस्पिटलमध्ये झाडू पोछा करते ती माझी आई आहे, तर माझी खूपच नाचक्की होईल.
माझं तर धक्का बसल्याने हृदयच फाटलं. अभयही चकित झाला होता. त्यालाही सुमितकडून या वागण्याची अपेक्षा नव्हती. आणि मग मी तेच केलं जे सुमितने मला सांगितलं होतं. मी त्याला नाराज करू इच्छित नव्हते. आता मला रोज त्याला माझ्या डोळ्यांसमोर पाहता येत होतं एवढंच पुरेसं होतं. मला वाटत होतं की कधी ना कधी तो सर्वांसमोर हे मान्य करेलच की मी त्याची आई आहे. पण आता त्याने कोणत्या तरी दुसऱ्या बाईला आई म्हणून बोलावलं होतं. माझी ओळख एवढी कमी महत्वाची होती का? म्हणजे माझ्याबरोबर असणं त्याच्यासाठी एवढं लाजिरवाणं होतं का? तो जगाला सांगू शकत नव्हता की मी त्याची आई आहे. जेव्हा मी घरी आले तेव्हा ढसाढसा रडू लागले. अभयने अशा वेळी मला सांभाळले. तो म्हणाला की आई, दादा तर लहानपणापासूनच स्वार्थी आहे आणि थोडंसं तुझ्या प्रेमाने त्याला असं बनवलंय. तू त्याला कधीच जबाबदारीची जाणीव करून दिलीच नाहीस. कधी तुझ्या त्यागाबद्दल त्याला काही सांगितलंच नाही. जर तू त्याला सतत सांगत राहिली असतीस की तू त्याच्यासाठी किती मेहनत करत आहेस तर कदाचित आज असं घडलंच नसतं. जे काही झालं ते झालं, पण मला सुद्धा दादाच्या वागणुकीचं खूप वाईट वाटतंय. काही दिवस मी सुट्टीवरच होते, पण पुन्हा जेव्हा मी कामावर जाऊ लागले तेव्हा अभयला खूप राग आला. कळत नाही आई, तुला हे का समजत नाही? शेवटी तिथे का जातेस तू? तुला काय मिळतं त्याच वेदनांना कुरवाळून? मी मातृत्वाच्या बंधनामुळे असं वागत होते. मी माझ्या मुलाला माझ्या डोळ्यांनी पाहू शकत होते आणि यापेक्षा मला काही नको होतं. पण हे अभय समजू शकत नव्हता. त्याच दिवशीची गोष्ट आहे जेव्हा मी कामावर आले तर एकीकडे गोंधळ माजला होता. मी तिथे पोचल्यावर पाहिलं की सुमित रक्तात माखलेला होता. डॉक्टर त्याला इमर्जन्सी वॉर्डमध्ये नेत होते. मी जोरात ओरडू लागले. इतक्या काळापासून मी ही गोष्ट लपवली होती. सुमितचं ऐकलं होतं, कोणालाही सांगितलं नव्हतं की मी त्याची आई आहे. आणि आता जेव्हा त्याला या अवस्थेत पाहिलं तेव्हा माझा स्वतःवर ताबा राहिला नाही. डॉक्टर जीना आणि डॉक्टर बेजर मला अशा अवस्थेत रडताना पाहून हैराण झाले. काय झालं मावशी, तू एवढं का रडतेस? तुझं आणि डॉक्टर सुमित सोबत खूप जवळचं नातं आहे का? तुम्ही त्याला आधीपासून ओळखता का? मग मी त्यांना सांगितलं की तो माझा मुलगा आहे. मी किती मेहनतीने त्याला या स्थानापर्यंत पोहोचवलं आहे. हे ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्य दिसलं. ते म्हणाले की डॉक्टर सुमितने कधीच याचा उल्लेख केला नाही. मी रडत त्यांना सर्व गोष्ट सांगितली. त्यावेळेस सुमितला रक्ताची अत्यंत गरज होती आणि त्याला वेळेवर रक्त मिळणं खूप आवश्यक होतं. त्याचा रक्तगट कोणाच्या रक्तगटाशी जुळत नव्हता. मी त्यांना म्हटलं की तो माझा मुलगा आहे, माझा रक्तगट त्याच्यासोबत जुळेल, कसंही करून माझ्या मुलाला वाचवा. माझा रक्तगट त्याच्यासोबत जुळला होता, पण डॉक्टर माझं रक्त घ्यायला तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की मी एक अशक्त महिला आहे, मला स्वतःलाही रक्ताची कमी आहे, अशात मला खूप सारे प्रॉब्लेम्स उद्भवू शकतात. जेव्हा मी अभयला फोन करून तिथे बोलावलं, त्याचा रक्तगटही सुमितच्या रक्तगटासोबत जुळत होता. चोवीस तासांच्या लांब कालावधीनंतर सुमितला शुद्ध आली. डोळे उघडताच त्याने आईला हाक मारली. मी अधीरपणे त्याच्याकडे गेले. त्याने मला पाहिलं आणि आधी थोडीशी शंका घेत पाहिलं, पण मग त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तो ढसाढसा रडला.
किती दुर्दैवी आहे मी की मी माझ्या आईला नाराज केलं. मी मी माझ्या स्वर्गाला ओळखू शकलो नाही. फक्त समाजात माझं नाव उंच ठेवण्यासाठी मी स्वतःला तसंच दाखवत राहिलो, जसं मला पाहणं लोकांना चांगलं वाटतं. माझ्या आईला सगळ्यांच्या समोर बोलवण्यात मला खूप लाज वाटत होती, पण ही लाज नव्हती तर अभिमानाची गोष्ट होती की माझी आई एक मेहनती महिला आहे, जिने हक्काच्या कमाईतून आम्हाला या लायक बनवलं. आई, मी तर आयुष्यभर तुझ्या उपकार फेडू शकणार नाही. तो सतत रडत होता, सतत एकच गोष्ट बोलत होता. डॉक्टर माधुरीच्या डोळ्यातूनही अश्रू वाहू लागले होते. ती म्हणाली की मला आनंद आहे की तुला तुझ्या चुकीचं भान आलं, नाहीतर जर आजही तुला भान आलं नसतं तर मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय बदलला असता. मी अशा स्वार्थी व्यक्तीसोबत राहू शकत नाही जो आपल्या आईला विसरू शकतो. तर मग मी तुझ्यासाठी काय होते? मला विसरणंही तुला खूप सोपं झालं असतं. सुमितचं जेव्हा अपघात झाला होता तेव्हा तो विचार करत होता की तो माधुरीला घेऊन बाहेर स्थायिक होईल आणि कुणालाही त्याच्या वास्तव्याचा पत्ता लागू देणार नाही. त्यावेळी तो आपल्या मित्रासोबत हॉस्पिटलच्या दिशेने येत होता. जेव्हा युटर्न घेताना अचानक समोरून एक ट्रक आला. ट्रक ड्रायव्हर नशेत होता. त्याच्या चुकीमुळे या लोकांचा खूप वाईट अपघात झाला. सुमितचा मित्र तर थोडक्यात वाचला, पण सुमितला खूप दुखापत झाली होती. डॉक्टरांनी तर हेही सांगितलं होतं की त्याचं वाचणं खूप अवघड आहे, पण आता देवाचे आभार की तो सुखरूप होता आणि धोका टळला होता. जेव्हा तो पूर्णपणे बरा झाला तेव्हा तो त्या दिवशी घरी आला आणि म्हणाला की आता मी या घरात तुमच्या सोबत राहील. आपण सगळे जिथे जाऊ तिथे एकत्र जाऊ आणि डॉक्टर माधुरीला देखील तुमच्या सोबत राहण्यात काहीच हरकत नाही. आणि मग माधुरी आणि सुमितचं लग्न धूमधामाने झालं. तिघेही नोकरीवर जात आणि मी घर सांभाळत असे. घरी घरकामासाठी एक कामवाली ठेवली होती, तरी मी शांत बसू शकत नव्हते. लवकरच या तिघांनी मिळून एक मोठं सुंदर घर बांधलं. आता आम्ही सगळे या घरात शिफ्ट झालो आहोत. माझा सुमित खूपच बदलला होता. त्या अपघाताने त्याला खूप बदलून टाकलं होतं आणि माधुरी ही खूप गोड मुलगी होती. ती मला खूप आदर देत असे. तर मित्रांनो, कशी वाटली कथा कमेंट करून नक्कीच सांगा आणि कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.